नमस्कार प्रेक्षकांनो, या Marathi Malika lover या माझ्या यूट्यूब चॅनलला अजून जर तुम्ही सबस्क्राईब असेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन रिव्ह्यू या चॅनल तुम्हाला यापुढेही पाहायला मिळत राहणार. त्या प्रेक्षकांना तुम्हाला पाहायला मिळेल की मीडिया सगळे इथे एजेंटच्या घरी प्रेस कॉन्फरन्ससाठी आलेले असते, परंतु त्यांनी या ठिकाणी एजेला दोषीच ठरवून टाकलेलं असतं की या सगळ्यांना दोषी जर कोण असेल तर हा एजेच आहे. एजेनेच या लीलावर हल्ला घडवून आणला असतो, कारण लीला तिथे आलेली नसते आणि सगळेजण आता लीलाच्या तोंडूनच आम्ही ऐकणार, तिने बोलले तरच आम्ही विश्वास ठेवणार असं बोलताना दिसतं. लीला जहागीरदारला बोलवा, तेव्हा तो बोलतो त्या येऊ शकत नाही, त्याची तब्येत खराब आहे, तुम्ही त्यांचा आवाज दाबताय. आणि त्या महिला मंडळाच्या कोण बायका असतात ते डायरेक्ट शाई घेऊन चालले असतात, काळं फासण्याच्या या ठिकाणी तयारीतच या ठिकाणी आपल्याला दिसतात. परंतु वेळेत इथे लीला इथे थांबा, तुम्ही असं करू शकत नाही असं बोलताना सगळ्यांना बसवताना या ठिकाणी दिसते. तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांचे प्रत्येक या ठिकाणी उत्तरं दिली जातील, पण तोपर्यंत तुम्ही शांत व्हा, कोणत्याही निष्कर्षाला येऊ नका. आणि एजेमतीला सोप्यावर बसवताना या ठिकाणी आपल्याला इथे दिसत आहे. मी ते तुमच्या प्रश्नांची उत्तरं आली, परंतु जोपर्यंत हे प्रेस कॉन्फरन्स होत नाही, जोपर्यंत या प्रश्नाची सगळी उत्तरं तुम्हाला भेटत नाही, तोपर्यंत एजेला आरोपी जे तुम्ही ठरवतायत ते पहिलं बंद करा असं बोलताना या ठिकाणी दिसते. आणि मग पत्रकार प्रश्न विचारायला सुरुवात करताना दिसतात की तुमच्यावर हल्ला झाला आहे ते बरोबर आहे का? तेव्हा लीलाला आधी कळत नाही काय, तेव्हा एजे धीर देतो, हो हल्ला झाला ते बरोबर आहे. मग या ठिकाणी एवढा हल्ला झालाच कसा, एजे तुमच्यासोबत होते ना, एवढं हाय सिक्युरिटी एवढं असलं झालंच कसा? तेव्हा झालंच कसा म्हणजे या ठिकाणी सगळ्यात जास्त सुरक्षित जर मला कोणासोबत असेल ना तर मी या बायकोसोबत, सॉरी माझ्या नवऱ्यासोबत मला खूप सिक्युअर फील होते. आणि मग तो तीच उलट या ठिकाणी पत्रकाराला प्रश्न विचारते, आता तुम्ही तुमच्या बायकोसोबत कधी जाता तर सिक्युरिटी घेऊन जाता का? आणि तो मग पुढे काहीतरी बोलायला जातो, तेवढ्यात माझं अजून बोलणं पूर्ण झालं नाही आहे असं लीला बोलताना दिसते. आता खूप पैसेवाले जे काही माणसं असतात त्यांच्या वर हल्ला कधी होत नाही का असं विचारताना ते दिसते. आणि यानंतर ते बोलते त्यांच्यासोबत मला खूप सिक्युअर वाटतं, तसं काही नाही आहे. आता तुम्ही कुठल्याही वॅकन्सी कुठेही जाता तर तुम्ही प्रत्येक वेळेस या ठिकाणी फोर्स घेऊन जाता का, थोडं प्रायव्हसी तर लागतेच ना. आणि तुम्ही जो प्रश्न होता तो पूर्णपणे चुकीचा आहे, असं काही नाही आहे. आणि मग बरेच लोक या ठिकाणी प्रश्न विचारताना दिसते, एवढं मग या ठिकाणी हल्ला झाला पण अजून त्याची कुठं चर्चा का नाही, ते अजून कोणाला सांगितलं का नाही? आणि आम्हाला असं कळलं की या ठिकाणी तो या तुमच्या बहिणीच्या लग्नाच्या वेळेस, यशच्या लग्नाच्या वेळेससुद्धा तुमच्यावर हल्ला झाला होता, मग एवढा हल्ला झाला मग त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई का झाली नाही, मीडियामध्ये या सगळ्या गोष्टी सांगितल्या का गेल्या नाही, याच्यावरच आम्हाला शंका वाटते की हा मग एजेने हल्ला कशावरून केला नसेल असं सुद्धा या ठिकाणी बोलताना हे पत्रकार दिसते. आणि पत्रकारांना या मग लीला चांगले सरळ उत्तर देताना सुद्धा या ठिकाणी दिसत आहे. तुम्ही जे काही बोलताय ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि असं काही नाही आहे. तेव्हा काही पत्रकार बोलतात या ठिकाणी त्यांनीच हल्ला किंवा कॉम्पिटिटरने हल्ला केला नसेल कशावरून? त्यांनी पण केला असेल ना? तेव्हा ही लीला बोलते, हो तुम्ही म्हणताय बरोबर, पण असं काही नाही. जोपर्यंत आपल्याकडे पुरावे भक्कम भेटत नाही आहे, कळत नाही आहे, तोपर्यंत आपण कोणालाही असा आरोपी किंवा दोषी देऊ शकत नाही. एजेनेच मला सांगितलं या सगळ्या गोष्टी की पुराव्याशिवाय आपण कधी कोणाला काय बोलू नये आणि तेच मी करते. त्यामुळे आम्ही कॉम्पिटिटरला कोणीही असू दे, त्यांनी असं केलं असं सध्या तरी या ठिकाणी म्हणू शकत नाही, असं बोलताना या ठिकाणी ते आपल्याला इथे दिसत आहे. आणि त्यानंतर मग अंतराचा विषय करतात. यांच्या पहिल्या बायकोविषयी पण असंच काहीतरी झालं, तेव्हा पण त्यांनी लपवून ठेवलं सगळ्या गोष्टी, यांनीच केलं असेल. तेव्हा ती बोलते, तुम्ही एजेवर एवढा आरोप लावू कसं शकतात? त्यांचे काय खूप मोठे क्रिमिनल रेकॉर्ड आहे का? ते काय क्रिमिनल आहे का? त्यांच्या बायकोच्या बाबतीत तुम्ही आता विषय काढला तर तुम्हाला सांगते, या ठिकाणी जे काही घडलं आहे ते सगळं अत्यंत दुर्दैवी होतं. एखाद्या अपघाताने किंवा आजाराने जर एखाद्या व्यक्तीचं निधन झालं आणि त्यांच्याविषयी असं तुम्हाला जर कोणी प्रश्न विचारला तर किती त्रास होईल याचं उत्तर तुम्हाला कळतं आहे का? त्यांचं त्यांच्यावर खूप प्रेम होतं, पण एजेने त्यांना पण काही केलं नाही आणि मी पण त्यांच्यासोबत खूप सेफ आहे. माझं त्यांच्यावर खूप प्रेम आहे आणि त्यांचंही माझ्यावर खूप प्रेम आहे असं सांगते ती. तरी हे पत्रकार बोलत असतात की नक्की त्यांनीच केलं असेल ना? अहो, हे माझ्यासोबत असं का करतील? तुम्ही खूप सामान्य घरातल्या आहेत ना, म्हणून हे केलं असेल. ते पैशावाले जुळत नसेल, तसं काही नाही. मी खूप सामान्य, तरी त्यांनी माझ्याशी लग्न केलं आणि त्यांचं माझ्यावर खूप जीवापाड प्रेम आहे. आणि या सगळ्या गोष्टींपुढे मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की या ठिकाणी उलट या सगळ्या गोष्टी खोटे आरोप लावण्यापेक्षा ना तुम्ही असं विचारायला पाहिजे होते की एवढा मोठा हल्ला तरी तुम्ही या ठिकाणी आज सुखरूप कसे काय पोहोचले, या गोष्टीची तुम्ही चर्चा केली पाहिजे. मी तिथे सुखरूप हल्ला झाल्यावर नव्हते, पण एजीने मला सुखरूप या ठिकाणी आणलं, माझी खूप काळजी घेतली, ट्रीटमेंट केली आणि रीतसर पोलीस कंप्लेंटसुद्धा या ठिकाणी त्यांनी केलेली आहे आणि या ठिकाणी सगळा तपास चालूच आहे. जर मला मारायचं असतं ना तर त्यांनी या सगळ्या गोष्टी कशाला केल्या होत्या? मला जर तिथं नेऊन मग त्यांनी तिथंच त्या ठिकाणी मारलं असतं आणि या ठिकाणी तुम्हाला कळूही दिलं नसतं. त्याच्यामुळे तुम्ही जे काही आरोप करता ना ते पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्हाला असं वाटतं की पैशावाले इथे अशी माणसं असतात, असतील काही लोक माणसं, पण हे जे तसे नाही आहेत. हे जे मनाने पण खूप श्रीमंत आहे आणि त्यांच्यावर खूप जीवापाड प्रेम आहे असं सुद्धा या ठिकाणी ते ठणकावून पत्रकारांना सगळ्यांना या ठिकाणी आपल्याला सांगताना दिसत आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी ते माझ्यासोबत असं घाणेरडं किंवा चुकीचं कृत्य कधीच करणार नाही असं ती विश्वासाने पत्रकारांना सगळ्यांना सांगताना दिसत. आणि त्यांना हे सुद्धा बोलते की आता एवढं सगळ्या गोष्टी असून तुम्ही या ठिकाणी कसं काय म्हणू शकता की हे एजेंनी केले, एजेंनी या सगळ्या गोष्टी केल्या नाही, तुमचा पूर्णपणे गैरसमज झाला आहे.
ते असं कधी करूच शकत नाही. मला खरंचसुद्धा ते आणू शकत नाही. जे झालं ते दुर्दैवी झालं आणि त्याच्या मागं कोण आहे हे एजे शोधून काढणारच आहे आणि ते तुम्हाला लवकरच भेटेल असं सुद्धा या ठिकाणी लीला बोलते आणि दिसताना लीलाला या सगळ्या गोष्टी थोडंसं बोलताना त्रास होताना सुद्धा दिसतोय. आणि त्यानंतर मग एजे बोलतो, मला आता ही लीलाची तब्येत खूप महत्त्वाची आहे, आता बस झाले तुमचे प्रश्न, आणि तिला आराम करायला पाठवताना इथे आपल्याला दिसतोय. आणि या ठिकाणी नंतर तुम्हाला पाहायला मिळेल की हे सगळं झाल्यानंतर एजे वरती त्याला रूममध्ये घेऊन जातो आणि पत्रकारांना त्यांची चूक या ठिकाणी लक्षात आली असते की आम्ही जे काही आरोप करतो ते पूर्णपणे चुकीचे आहे, ते सगळं खोटं आहे. उगाच आम्ही देवासारख्या माणसाला आणि अशा चांगल्या माणसाला नावं ठेवत होतो की यानेच लीलावर हल्ला केला, हे सगळं चुकीचं आहे असं सुद्धा त्यांना चूक लक्षात येते. इथं सगळ्यांची तोंडं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की लीलाने बंद केले असतात. या दुर्गाला सगळं सगळ्यांना वाटतं मागं जसं प्रेस कॉन्फरन्सने हिने गोंधळ घातला आहे तसंच आता ही परत घाली की काय, परंतु तिने सगळ्या गोष्टी सांभाळून घेतलेल्या असतात. ही press control out of control झालेली असते आणि खूप अनर्थ या ठिकाणी लीला जर आली नसती तर झालं असतं हे नक्की, परंतु सगळं काही आता ठीक झालेलं असतं. आणि मग हा विश्वा त्या मीडियाच्या सगळ्या लोकांशी बोलतोसुद्धा, चर्चासुद्धा करतो. त्यानंतर खूप आनंदाची बातमी आजींना सांगतो की मी त्या पत्रकारांशी सगळ्यांशी बोललो आणि त्यांनी जे काही छापलं होतं आणि जे काही लिहिलं होतं ते सगळे आरोप त्यांनी मागं घेण्यास मान्यता दिली आहे, तयार आहेत आणि ते सगळ्यांना सांगणार की एजे निर्दोष आहे, आमचा गैरसमज झाला होता, ते सगळं खोटं आहे. त्यामुळे सगळेजण इथं खुश होताना दिसते. आणि वरती मग ही लीला शुद्धीवर येते, जरा त्रास होत असतो तेव्हा आई एजे सगळं ठीक आहे ना असं बोलताना दिसतं. हो सगळं ठीक आहे, तू काळजी करू नको. आणि काय झालं खाली? काही नाही, आज तुझ्यामुळे सगळं काय ठीक झाले. सगळे पत्रकारांना मान्य आहे की आता एजे निर्दोष आहे आणि खरंच आज माझ्यासाठी तू एवढा त्रास सहन केला असं या ठिकाणी एजे बोलताना सुद्धा या ठिकाणी लिहिलेलं दिसतो. तुमच्यासाठी काही तुम्ही एकटे सगळे फेस करत होते, मला ते सहन होणार नाही, आपण दोघं एकच आहोत ना असं बोलताना सुद्धा या ठिकाणी एजे लीलाला या ठिकाणी आपल्याला दिसताना दिसतो. आणि आता तू फक्त स्वतःची काळजी घे, जास्त काय टेन्शन घेऊ नको असं सुद्धा या ठिकाणी एजे लीलाला बोलताना दिसतोय. आणि आजी पण खूप खुश असते. हे दोघं एकमेकांची खूप काळजी घेताना दिसतात. आणि इथे किशोर मात्र खूप टेन्शनमध्ये असतो, हा मुळाशी जाणार आहे एजे की याच्या मागं कोण आहे आणि त्याचा प्लॅन पूर्णपणे फसलेला असतो. त्याच्यामुळे आता तो पुन्हा एकदा या लीलाला त्रास देण्यासाठी यापुढे नवीन प्लॅन आखताना सुद्धा या ठिकाणी दिसणार आहे. आणि या ठिकाणी ही लीला एजेवर नंतर प्रचंड भडकलेली असते. त्यांना बोलते सुद्धा, आपण दोघं एक आहो ना, आपण दोघं शेअर करतो, एवढं सगळं प्रकार झाला, या प्रेस कॉन्फरन्सविषयी तुम्ही मला का नाही सांगितलं, माझ्यापासून लपवून ठेवलं, आपल्या दोघांचं एकमेकावर खूप प्रेम आहे ना, जे काही प्रॉब्लेम होतील, ज्या काही गोष्टी असेल आपण एकमेक दोघंही मिळून लढणार आहोत हे आपलं ठरले ना, मग तरीसुद्धा या सगळ्या गोष्टी तुम्ही लपवल्या, म्हणून ही आपल्याला प्रचंड संतापताना या ठिकाणी आपल्याला लीला दिसते. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळेल. धन्यवाद.